ॲफिडेव्हट पाहिलेलं नाही मला नीट माहीत नाही आहे परंतु यामध्ये एकही शंका नाकारता येत नाही की या संदर्भातले पुरावे नष्ट केलेत की काय कारण शेवटी कोर्ट यंत्रणा या पुराव्याच्या आधारे त्या ठिकाणी बोलत असतात भूमिका घेत असतात आणि त्याच्यामुळे तशा प्रकारचं त्या मुळाशी जाऊन तपशीलवार माहिती घेऊन नेमकं यावर प्रतिक्रिया देणं मला वाटतं संयुक्तिक ठरेल भाजपच्या अनेक आमदारांकडनं असं म्हटलं जाते खास करून मुंबईतील की ठाकरे सरकारनं त्यावेळेला सगळे पुरावे नष्ट केले आणि कोर्ट हे पुराव्यावरती निकाल देत आहेत नाही तेच म्हणून मी आपल्याला बोललो की त्या ठिकाणी सत्तेचा वापर अशा प्रकारे उपलब्ध असणारे पुरावे नष्ट करण्यासाठी केलाय की काय हे त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे आणि त्यानंतरच या ठिकाणी अशा विषयावर त्या ठिकाणी बोललेलं उचित आणि समर्पक ठरेल असं मला वाटतं दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत जय्यदशी तयारी वरवेळी दोन या परिसरात चालू आहे आणि दुसरीकडे दोन्ही पक्षांकडून वेगवेगळ्या पद्धतीचे टीजर लॉन्च केले जातात नाही मला वाटतं दोन भाऊ एकत्र येत असतील तर आपण कुटुंब वसल असा महाराष्ट्र कोणाच्या पोटात दुखायचं आमचं काही कारण नाही आहे आणि राजकारणामध्ये वेगवेगळे पक्ष वेगवेगळे नेते एकत्र येत असतात कार्यक्रम होत असतात परंतु कार्यक्रम होत असताना जर वेगवेगळे वेग टीझर येत आहेत म्हणजे आम्ही टीझर पण एकत्रित एक काढू एक शकत नसो तर भविष्यातली एकत्रित येण्याची नांदी काय आहे हे या टीझरमधनं त्या ठिकाणी दिसून येत आज मुंबईत एक मोठं आंदोलन चालू आहे महाजी निधी मिळत नसल्या कारणानं लक्ष्मण आहे जलसमाधी आंदोलन चालू केलेलं आहे आणि गिरगाव चौपाटीवरती अनेक ओबीसी बांधव हे समुद्रामध्ये उतरलेले मला वाटतं ओबीसी समाजासाठी सरकार शिला हे सरकार त्या ठिकाणी अत्यंत संवेदनशील आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या तशा प्रकारच्या ओबीसी महामंडळाला निधीसाठी स्वयंस्पष्ट सूचना आहेत निधीच्या तरतूद करायला सांगितलेल्या आहेत आणि ओबीसी मंत्री स्वतः आमचे अतुल सावेसाहेब या प्रकरणी लक्ष आहेत त्यांना निधीची कमतरता पडणार नाही अशा प्रकारची सरकारची भूमिका असल्याचं मला नीट माहीत आहे विरोधक आता असं म्हणत आहेत की आधी आरोग्य करतात भाजप किंवा महायुतीमधले नेते आणि मग जर का काही ऍफिडेविट सादर केलं एस आय काही सकारात्मक गोष्टी सांगितल्या तर मग कुठेतरी पळवाट काढतात नाही नाही ना, पळवाट काढण्याची काही आवश्यकता नाही आहे आता विरोधक काय आमचं कोडकौतुक का करायचं कारण नाही आहे तेही त्या ठिकाणी आमच्या भूमिकेच्या विपरीतच भूमिका त्या ठिकाणी घेणार आणि त्याच्यामुळे मला वाटतं एखाद्या गोष्टीत तथ्य निघालं नाही तर ते स्वीकारलं पाहिजे परंतु अशा प्रकारच्या पुराव्याच्या संदर्भात जर त्या ठिकाणी संशयाची परिस्थिती असेल तर त्याही बाबतीत माहिती पुढे आल्यावर मला वाटतं विरोधकांनी बोललं तर बरं आहे ठाकरे गटाच्या नेत्यांकडनं असं म्हटलं जातं की आदित्य ठाकरेंची कोणी बदनामी केला राजकीय राजकारणातून उठवण्याचा प्रयत्न केला त्यामुळे भाजपनं माफी मागितली पाहिजे नाही मला वाटतं बघा आरोप आणि कोण राजकीय ना त्या ठिकाणी उद्ध्वस्त होत नाही राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होत असतात आरोप हे काही असणाऱ्या गोष्टींच्या आधारे होत असतात आणि त्या त्या न्याय यंत्रणा त्या संदर्भात निर्णय देत असतात आता माफी मागायचा काही प्रश्नच उद्भवत नाही आता अनेक आरोप असे केलेले आहेत ज्याच्यामध्ये काळीचं तथ्य नाही मग वारंवार महाविकास आघाडीचे नेते उभाट्याचे नेते काही माफी मागणार आहेत का त्याच्यामुळे मला वाटतं आरोप प्रत्यारोप होतच असतात आणि त्या यंत्रणा निर्णय देत असतात त्याने असं वाटतं तर आपल्या नुकसानीचा दावा टाकावा ऐन निवडणुकीच्या तोंडावरती काँग्रेसमध्ये एक वातावरण आहे एकीकडे वर्षा गायकवाड यांनी मुंबईतला नाराजी आहे तर हर्षवर्धन सपकार यांच्या बाबतीत सुद्धा तक्रारी आहे त्यामुळे हर्षवर्धन सपकार हे दिल्लीमध्ये दाखल झालेले एकंदरीत कसं बघता या सगळ्या काँग्रेसच्या मला वाटतं विरोधी पक्ष पूर्णपणे खदबल झालेला दिसतोय कुठल्याही प्रकारची एकवाक्यता सुसूत्रता दिसत नाही कारण विधिमंडळामध्ये बघाल महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे सरकार समोर त्या ठिकाणी लढल्याची त्यांच्यामध्ये उमेद राहिलेली नाही प्रत्येक पक्ष आपापसात त्या ठिकाणी गडबाजीनं पोखरला गेला आहे आणि त्याच्यामुळे जे स्वतःच गडबाजीनं त्या ठिकाणी आकांड डुंबलेले आहेत ते त्या ठिकाणी ना सत्ताधाऱ्यांना सामोरे करू शकत ना लोकांसमोर एकजुटीनं सामोरे जाऊ शकत मराठी येत नसल्यामुळे मारले गेले तर दुसरीकडे पुण्यात सुमन एका या नावाच्या व्यक्तीनं राज ठाकरेंच्या विरोधात पोस्ट केल्यामुळे मनसे कार्यकर्त्यांनी त्याच्या घरी जाऊन त्याला मारलेलं आहे असं बघता मेरा रोडमध्ये एका व्यक्तीला मराठी येत नसल्या कारणामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांनी मारलं आज पुण्यात एक अशी घटना घडली की ज्या पद्धतीनं राज ठाकरेंवरती टीका केली जाते ही टीका केली म्हणून त्या व्यक्तीला मारहाण करण्यात आली मनसेकडे मला या विषयाची माहिती नाही परंतु मारहाण करणं त्या ठिकाणी संयुक्त नाही या महाराष्ट्रात मराठी आहे तर मराठीचा अभिमान प्रत्येकाने बाळगलाच पाहिजे अनिल परबांनी केली की तुम्हाला माझ्यावर अजिबात अन्याय <स्थिकारा> तुन्चार झालेला नाही मी खूप आनंदी आहे पक्षाचा गटनेता आहे पक्षामध्ये उत्तम अशा प्रकारचा सन्मान आहे अनिल परबांच्या सद्भावनेविषयी मी त्यांचा कृतज्ञता व्यक्त करू विरोधकांना प्रवीण दरेकर यांची जास्त काळजी किंवा चिंता म्हणायची का नाही असो प्रत्येकाच्या शेवटी अनिल परब माझे जुने मित्र आहे आणि त्याच्या आपल्याकडे जरी पक्षात वेगवेगळे असलो तरी मित्राचं भलं करण्याची मानसिकता अजून तरी आपल्याकडे आहे मी त्यांच्या सद्भावनेबद्दल आदर व्यक्त करू